व्हेजिटेरियन लोकांसाठी व्हिटॅमिन ई. नमस्कार मंडळी, मी साहिल आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजचा विषय थोडा ब्युटी आणि थोडा बीस्ट आहे. का? कारण आपण बोलणार आहोत व्हिटॅमिन ई बद्दल. तुम्ही इंस्टाग्रामवर फोटोला फिल्टर लावताना ग्लो येण्यासाठी, हे व्हिटॅमिन ई म्हणजे आपल्या शरीराचा नॅचरल फिल्टर आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की आपण व्हेजिटेरियन लोक जेव्हा प्रोटीनच्या मागे धावत असतो, तेव्हा हे बिचारे व्हिटॅमिन ई कोपऱ्यात रडत बसलेले असते. आज मी तुम्हाला सांगेन की मासे किंवा अंडी न खाता मार्केटमध्ये मिळणाऱ्या साध्या शाकाहारी जेवणातून हे सुपर व्हिटॅमिन कसे मिळवायचे. So let's start. Vitamin E फक्त स्किनसाठी नाही, तर हे एक फॅट सॉल्युबल antioxidant आहे. आता हे काय प्रकरण आहे? समजा तुमचे शरीर एक सॉफ्टवेअर आहे आणि फ्री रॅडिकल्स हे त्यातील बग्स किंवा ग्लिच आहेत. हे फ्री रॅडिकल्स तुमच्या पेशींना डॅमेज करतात, ज्यामुळे म्हातारपण लवकर येतं आणि इम्युनिटी डाऊन होते. तर व्हिटॅमिन ई हे एखाद्या अँटीव्हायरससारखे काम करते. ते एका इलेक्ट्रॉनचं दान करते आणि त्या फ्री रॅडिकलला शांत करते. सायन्सच्या भाषेत याला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करणे म्हणतात. सोप्या भाषेत हे तुमच्या बॉडीला गंजण्यापासून वाचवते. आता मुद्द्यावर येऊया. हे मिळणार कुठून? मांसाहार न करताही आपण व्हिटॅमिन ईचा कोटा पूर्ण करू शकतो. इथे आहेत टॉप सोर्सेस. एक, सूर्यफुलाच्या बिया. हे आहेत व्हिटॅमिन ईचे बाहुबली. फक्त तीस ग्रॅम मूठभर भाजलेल्या बिया खाल्ल्या तरी तुम्हाला दिवसभराच्या गरजेपैकी बरेचसे व्हिटॅमिन ई मिळते. स्वस्त आणि मस्त. दोन, बदाम. रोज सकाळी भिजवलेले बदाम खाताय ना? गुड, कारण मूठभर बदामात जवळपास सात मिलीग्राम व्हिटॅमिन ई असते. जवळपास अर्धी गरज पूर्ण. हे ब्रेनसाठी पण भारी आहे. तीन, पालक. पोपाय the sailor man आठवतोय? पालकमध्ये फक्त लोह नसते, तर व्हिटॅमिन ई सुद्धा असते. पण कच्चा खाऊ नका, शिजवून खा. चार, शेंगदाणे आणि तेल. आपलं साधं शेंगदाण्याचं तेल किंवा सूर्यफूल तेल, यात भरपूर व्हिटॅमिन ई आहे. पण हो, डीप फ्राय करून त्याचे भजी बनवून खाल्ले तर व्हिटॅमिन कमी आणि कोलेस्ट्रॉल जास्त मिळेल, त्यामुळे जपून. थांबा थांबा, व्हिडिओ बंद करण्याआधी एक लाईफ हॅक ऐका. व्हिटॅमिन ई हे फॅट सॉल्युबल आहे. याचा अर्थ काय? जर तुम्ही हे नुसत्या पाण्यासोबत किंवा रिकाम्या पोटी घेतले तर ते शरीरात शोषले जाणार नाही, ते तसेच बाहेर पडेल. त्यामुळे हे पदार्थ खाताना थोडं हेल्दी फॅटसोबत असावं लागतं, जसे की सॅलडवर थोडं ऑलिव्ह ऑइल किंवा जेवणात साजूक तूप. तरच तुमच्या शरीराची सिस्टीम हे फाईल डाउनलोड करू शकेल. तर मित्रांनो, ग्लोईंग स्किन आणि मजबूत इम्युनिटी पाहिजे असेल तर मेडिकल दुकानातल्या हिरव्या गोळ्या घेण्यापेक्षा आधी हे नॅचरल उपाय करून बघा. एका प्रौढ व्यक्तीला दिवसाला साधारण पंधरा मिलीग्राम व्हिटॅमिन ईची गरज असते, जे या आहारातून सहज मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, त्या सबस्क्राईब बटनावर बदाम फेकून मारा किंवा सूर्यफूल, पण क्लिक झाले पाहिजे. मी आहे साहिल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन हेल्थ विषयासोबत. तोपर्यंत खात रहा आणि हेल्दी रहा. राम कृष्ण हरी.